यावर्षी अतिवृष्टी आणि विविध कारणांमुळे शेती पिकांना मोठा फटका बसलाय. लोकरी मावा, लष्करी अळी, तांबेरा यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी चिंतेत आहे. या पार्श्वभूमीवर दत्त दालमिया कारखाना शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आलाय. ड्रोनच्या सहाय्यानं ऊसासह शेती पिकांवर औषध फवारणी करण्याची मोहीम कारखान्यानं उघडली आहे. दहा लिटर औषधी पाण्यात अवघ्या सात मिनिटात एक एकर क्षेत्रावर औषध फवारणी पूर्ण होतीये. दालमिया शुगरच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. दत्त दालमिया शुगरच्या वतीनं शेतकऱ्यांच्या हिताचे विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षी अतिपावसामुळे ऊस पिकावर परिणाम होऊन विविध रोगांचा शिरकाव झालाय. त्यामुळे ऊस पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दालमिया कारखान्याच्या वतीनं औषध फवारणी उपक्रम हाती घेतलाय. panhala तालुक्यातील विविध गावात ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणी केली जाते. दालमिया भारत शुगरचे मुख्य शेती अधिकारी संग्राम पाटील यांनी ड्रोन फवारणीचं महत्त्व पटवून दिलं. ड्रोनमुळे दहा लिटर औषधी पाण्यात अवघ्या सात मिनिटात एक एकर क्षेत्रावर फवारणी करता येते. त्यामुळे वेळ आणि औषधाच्या खर्चाची बचत होत असल्याचं त्यांनी सांगितलं. औषध फवारणीमुळे कीड, लोकरी मावा अशा रोगांपासून पिकांचं संरक्षण होण्यास मदत होणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून नॅनो युरिया, नॅनो डीएपी यांसारखी खतं सुद्धा पिकांना देता येतील. या मोहिमेसाठी कारखान्याचे unit head S Rangaprasad, H R head Suhas Gudale यांचं सहकार्य लाभलंय. तर औषध फवारणीवेळी शिवप्रसाद देसाई, नितीन कुरुळुपे, प्रसाद मिरजकर, हर्षवर्धन पाटील, शिवाजी चौगुले, विष्णू गुरवळ आणि शेतकरी उपस्थित होते.